खंडोबाची यात्रा भक्तांसाठी दुसरी दिवाळी, सेनेचे साबळे साहेबांनी भक्तांना दिल्या शुभेच्छा. छत्रपती संभाजीनगर सातारा परिसर. छत्रपती संभाजीनगर सातारा परिसर येथे आज नोव्हेंबर पंचवीस बुधवार रोजी दरवर्षीप्रमाणे यात्रेला धमाकेदार सुरुवात झाली. भक्तांच्या सोयीसाठी दर्शनाची संपूर्ण व्यवस्था करण्यात आलेली आहे. आजूबाजूच्या खेड्यावरून, शहरांमधून येणाऱ्या सर्व भक्तांना कुठल्याही प्रकारे त्रास होणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. ठाकरे गट सेनेचे साबळे साहेब यांनी सर्व भक्तजनांचे स्वागत केले आणि खंडोबाच्या यात्रेसाठी मन भरून शुभेच्छा दिल्या आणि येणाऱ्या सर्व भावी भक्तांना कुठल्याही प्रकारचा अडचणी येणार नाहीत असे त्यांनी सांगितले. यावेळी शिवसेनेचे साबळे साहेबाचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. सर्व भक्तामध्ये एवढा उत्साह आणि येळकोट येळकोट या गजराने सर्व सातारा दणाणला आणि भक्ताचे हे प्रेम बघून सर्व साताऱ्याचे रहिवासी आणि कार्यकर्ते भारावून गेले. खरोखर खंडोबा प्रती असलेलं हे निस्वार्थी प्रेम वाखाणण्यासारखं आहे. त्याची प्रचिती सर्वांना आली. राजगुरू एके यांची रिपोर्ट, V news twenty four, Chhatrapati Sambhajinagar.